सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
निवडणुकीचा निकाल पुढे ढकलण्याचा निर्णय अयोग्य, आदर्श सरपंच भास्कर पेरे पाटलांनी सरकारला सुनावले. स्थानिक नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचे निकाल मतदानाच्या दिवशीच अचानक पुढे ढकलण्याच्या निर्णयावर आदर्श सरपंच भास्कर पेरे पाटील यांनी सरकारवर तीव्र शब्दात टीका केली. निकाल पुढे ढकलणे हा लोकशाही प्रक्रियेचा आणि मतदारांच्या हक्काचा सरळ अपमान आहे. असा निर्णय अयोग्यच नव्हे तर पराभवाच्या भीतीतून घेतल्याचे स्पष्ट दिसते, असं ते म्हणाले. कुंडल येथील क्रांती अग्रणी व्याख्यानमालेत बोलताना पेरे पाटील यांनी राज्यातील सध्याच्या राजकीय परिस्थितीवर परखड भाष्य केलं. मतदारांनी दिलेल्या कौलाचा सन्मान करणे हे सत्ताधाऱ्यांचे मूलभूत कर्तव्य असल्याचे ते म्हणाले. ते पुढे म्हणाले, नेत्यांनी स्वार्थ सोडून तात्काळ निवडणुका घ्याव्यात. मतदारांच्या निर्णयाला रोखणे किंवा विलंब करणे म्हणजे लोकशाहीची पायमल्ली होय. याबद्दल जनता शांत बसणार नाही. पेरे पाटील यांच्या या वक्तव्यामुळे निष्क्रिय झालेल्या निवडणूक प्रक्रियेवर चर्चा रंगत असून राजकीय वर्तुळात या मुद्द्यावरून जोरदार प्रतिक्रिया उमटत आहेत.
नीट समजून घ्या. कालचा किस्सा बघा, आपला विषय नाही तो निवडणुकीचा कालचा. एक दिवस निवडणुका राहिल्या आणि रद्द करून टाकली. हे देशातला पहिला विषय हा, आपल्या देशात पहिली वेळच घडला. असं कधी होत नाही, असं होऊ नये, असा कायदा नाही, असा नियम नाही, पण केला. मला माहित नाही, पण जर बापू काल असते ना तर एक ठोला नसता, पुऱ्या गोळ्या घातल्या असत्या याला. हा ना, आणि त्याच लायकीची आहे ते आरामखोर. लाज वाटायला पाहिजे. निवडणुकीच्या दिवशी निवडणुका कॅन्सल करते आणि मग करत काय होते साले हो? रोजगार हमीवरच बरे तुमच्यापेक्षा. साहेब, तुम्ही आमदार लोक दोघं तिघ, तुम्ही तरी सांगा हे बरोबर आहे कसे काय काय? आणि मग समाजाने पाहायचं कोणाकडं, विश्वास ठेवायचा कोणाकडं? कोण चुकलं याच्यावर आपल्याला काही त्याची चर्चा करायची नाही, पण कोणीतरी चुकलं हे खरंय. कसं व्हायचं? जर अशा गोष्टी या देशात घडायला लागल्या, राजकारणात घडायला लागल्या. मला आश्चर्य हे वाटत होतं, मी काल बातम्या ऐकत होतो, सगळ्या पक्षाचे लोक म्हणत होते हे चूक आहे, आणि मग ते सुधारायचं कोणा?
मग साहेब प्रचार केला, फॉर्म भरला, काहीतरी 10-10, 5-5 लाख रुपये खर्च केले, 15-15, आणि त्या लोकांच्या निवडणुका रद्द. ते काही तर बिनविरोध झालेले बी रद्द झाले. काय जीव म्हणता असेल त्यांचा? सोपा आहे का निवडणुका? एक तर आता निवडणुकीचा काळ तुम्हाला आम्हाला सगळं माहिती आहे कसा आहे ते. त्याच्यात बरं शेवटच्या दिवशी वाईट आहे, आपला तो विषय नाही. आपल्याला ते एवढ्यापुरतं मला आठवण आली का बा पुढं कसं व्हायचं या राज्याचं, ह्या देशाचं, म्हणजे काही मेळ नाही ना, कोण काय म्हणन, कोण काय म्हणन, कोण. आणि बरं आता कोर्टानं आदेश दिला, आता हे निकाल पण लांबले, त्याच्यात कायद्यात ते बसत असेल, पण मग सुरुवातीला हा विचार व्हायला पाहिजे होता ना. आपल्या राज्यात काय चालू आहे सध्या, पहिले चुका करायच्या आणि मग दुरुस्त करायच्या, पहिले चुका करायच्या आणि मग दुरुस्त करीत बसायच्या. मग पहिले विचार करा ना. मी हे शासनाला दोनदा पत्र दिले की खरंच महाराष्ट्राचं चांगलं करायचं असेल तर ह्या महाराष्ट्रात अनेक तज्ज्ञ लोक आहे, प्रत्येक विषयात आहे, त्या लोकांचं एक समिती करा, त्यांचे विचार घ्या आणि मग तुमच्या मंत्रिमंडळात मांडा. तुम्हाला योग्य वाटलं तर घ्या, नाही वाटलं तर सोडून द्या. पण किमान महाराष्ट्रात असलेल्या बुद्धिवंताचे विचार तर घेता ना. जसे आपण नाईलाजाने जन्माला आलो तसे हे नाईलाजाने पुढारी झालेले. काय करते लोक, कोणाला तरी करायचंय मतदान, मग यायला केलं. बुद्धीचा, राष्ट्राचा, राज्याचा, हिताचा, विकासाचा आणि यांचा काही संबंध नाही, काही संबंध नाही. विधानसभेच्या गेटवर जर तुम्ही खोके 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 म्हणून आरडत असेल, आराम करावं, तर आमच्या सरपंचाकडून अपेक्षा कशी काय करता? साहेब, खोक्याचं दुःख नाही, समाज खाली बिघडतो याचं दुःख आहे. तुम्ही काय केलं आम्हाला काही घेणं नाही त्याच्याशी, पण आम्ही ऐकून ऐकून आमचे रस्ते भरकटते ना. म्हणून आम्हाला बापूसारखे माणसं पुन्हा जन्माला आले पाहिजे, हा विचार तरी किमान आला पाहिजे. आणि हा विचार टिकायसाठीच ही व्याख्यानमाला आहे.